आणि त्यालाच धरून माझा असा प्रश्न आहे की खरं तर ती स्कीम तुम्ही आणलीत लाडकी बहीण योजना आणि त्याचं फल आपण पाहिलं. मात्र कुठंतरी आता राज्याची जी अवस्था आहे एकंदरीत वित्तीय, ज्या आर्थिक वेगवेगळे पेमेंट्स करताना कॉन्ट्रॅक्टर्सचे असो, काही स्कीम्सचे असो, पैसे वळवावे लागतात, शिरसाटांचे खास ते फार नाराज असतात दरवेळेला. एकंदरीत हे बघता कुठंतरी ती राजकारणासाठी म्हणून केलेलं एक एक उचललेलं पाऊल आता डोईजड होतंय असं वाटतं का?
बिलकुल बिलकुल नाही. बघा, लाडकी बहीण योजना जी आम्ही केली, आज अनेक लोक आम्हाला भेटतात. आज पंधराशे रुपये महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये जात आहेत. आज त्यांना एक प्रकारचं आर्थिक स्वातंत्र्य जे आहे, स्वतःच्या खात्यामध्ये स्वतःच्या सहीने पैसे काढण्याची त्यांना मुभा मिळाली. आज खूप गरीब परिवार या महाराष्ट्रामध्ये आहेत. अनेक लोक येऊन भेटतात. काही लोकांनी त्या पैशाचा वापर आपल्या, आजच मला सकाळी एक एका ठिकाणी गणपतीत गेलो होतो मी, तिथं त्या घरामध्ये घरकाम करणारी एक भगिनी होती, तिला कळलं मी आलोय, ती त्यांनी त्यांची परवानगी घेऊन मला भेटली आणि तिला विचारलं मी काय केलं, तर म्हणाले माझं ऑपरेशन केलं, पायाचं हाड वाढलं होतं त्याचं ऑपरेशन केलं मी आणि माझ्या परिवारासाठी हे पंधराशे रुपये खूपच गरजेचे होते.
अच्छा. हं. हं.
आणि काही लोकांनी एकत्र येऊन बचत गट केले, काही लोकांनी एकत्र येऊन छोटा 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 व्यवसाय सुरू केला आणि अशा अनेक सक्सेस स्टोरी आहेत.
नक्कीच. हां. हं, हं.
म्हणजे हे अर्थव्यवस्थेतच पैसे आले.
हं.
आणि काय म्हणजे आपण म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार, मग या सर्वसामान्य भगिनींना एक त्यांच्या कुटुंबाला जर आपण एक आधार दिला तर त्याच्यामध्ये वावगं काय?
हं, हं.
महाराष्ट्र हे मोठं राज्य आहे आणि ठीक आहे, थोडाफार कसरत करावी लागते, परंतु हे सरकार महाराष्ट्र राज्य जे आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट सुरू आहेत. मोठ्या प्रमाणावर ज्या राज्यामध्ये हे पायाभूत सुविधांची कामं सुरू असतात त्याचं हे पण वाढत असतं, त्याचा रेव्हेन्यू पण वाढत असतो, जी एस टी वाढत असतो.
हं.
या सगळ्या गोष्टी सांगड आम्ही जे बोललो आहे ते टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार.
पण मग एकवीसशे देऊ शकणार आहे का आपण?
प्रिंटिंग मिस्टेक असं कधी आम्ही म्हणणार नाही.
हां.
इतर लोक निवडून येण्यासाठी.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न होते त्या प्रश्नांना आता विराम लावा, कारण मंत्रिमंडळाची बैठक बसलेली आहे आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे निर्णय आलेले आहेत आणि हे निर्णय मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न होता की चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्टचा हप्ता आम्हाला कधी मिळणार आहे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये दुसरा प्रश्न होता की एकवीसशे रुपये जे काल एकनाथजी शिंदे यांनी वक्तव्य केलंय एबीपी माझा या टीव्ही चॅनलला, तर ते एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे या संदर्भातली सविस्तर माहिती मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. आणि या माहितीलाच मंत्रिमंडळाने सुद्धा आता पूर्ण विराम लावलेला आहे. म्हणजे काय, निर्णय झालेला आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये सोबतच चौदा आणि पंधरा हप्ता एकत्र भेटणार की याबद्दलही संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्या सर्वांसाठी खुश खबर आहे, खुश खबर की ही जी लाडकी बहीण योजना आहे, ज्या बहिणींना चौदावा हप्ता मिळालेला नव्हता म्हणजेच ऑगस्टचा हप्ता मिळालेला होता, ज्या बहिणींना बारावा हप्ता आणि तेरावा हप्ता मिळालेला नव्हता, अशा प्रत्येक बहिणींना, ज्या बहिणींची पडताळणी झालेली आहे आणि ज्या बहिणी ऑगस्टसाठी पात्र आहेत अशा बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता मिळणार म्हणजे मिळणार असं मंत्रिमंडळाचं बैठकीमध्ये निर्णय आलेला आहे. याच दिवशी मिळणार, तारीख सुद्धा फिक्स करण्यात आली आहे. तारीख मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगतो, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुम्हाला सांगतो की जी आर आठ तारखेला येणार आहे, आठ आणि नऊ सप्टेंबरला जी आर येणार आहे, हे सुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आणि तिथून तीन ते चार दिवसांमध्ये म्हणजेच बारा आणि तेरा तारखेपासून लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये चौदावा आणि पंधरावा हप्ता दिला जाणार आहे. तर सर्वात महत्वाची न्यूज या व्हिडिओमध्ये अशी होती की सर दादा आम्हाला चौदावा आणि पंधरावा हप्ता कधी मिळणार आहे, तर त्याची न्यूज मी तुम्हाला सांगतो बारा आणि तेरा तारखेच्या पुढे, म्हणजे बारा किंवा तेरा तारखेपासून तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. तर ऑलमोस्ट ते चार ते पाच दिवस चालतं, म्हणजेच सोळा सतरा तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये, सगळ्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. सोबतच जर मी तुम्हाला पहिले बघितलं असेल, एकनाथजी शिंदे यांचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघितला असेल, या त्या पहिले मी तुम्हाला दाखवला, तर त्यांचं स्टेटमेंट आहे, मंत्रिमंडळाचं स्टेटमेंट आलेलं आहे की दिवाळीपासून दिवाळीपासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहे. एकनाथजी शिंदे यांचं महत्वाचं निधान पुढे आलेलं आहे आणि या निधानामधूनच आपल्या त्या आदिती तटकरे बाबा यांनी सुद्धा काही दिवसांच्या अगोदर स्टेटमेंट दिलं होतं की योग्य वेळ आली तर आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ, पंधराशे वरून एकवीसशे रुपये देणार आहोत. तर ही योग्य वेळ आलेली आहे. सरकारने मंत्रिमंडळामध्ये मोठा निर्णय घेतलेला आहे. एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीसजी साहेब, सोबत अजितदादा पवार आणि आदिती तटकरे मॅम या सर्वांचा आम्ही आभारी आहे की आमची जी मागणी होती लाडक्या बहिणींची, ती मागणी तुम्ही ऍक्सेप्ट केलेली आहे आणि या मागणीमधून दिवाळीपासून का होईना आम्हाला एकवीसशे रुपये तुम्ही देणार आहात, यासाठी तुमचे आभारी आहोत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ही न्यूज कशी वाटली? जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.